नमस्कार, श्री Swami Samarth. लाडक्या बाप्पाला दाखवा या पाच पदार्थाचा नैवेद्य, घरावर राहील विशेष कृपा, धनात होईल अपार वाढ. गणपती बाप्पाला गोड पदार्थ खूप आवडतात. बाप्पाला त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण केल्याने धनलाभ तर होतोच, शिवाय घरात सुख समृद्धी देखील नांदते. राज्यभरात आजपासून गणेश उत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात झाली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. या काळात बाप्पाची पूजा करण्यासोबतच त्याला नैवेद्य देखील दाखवला जातो. कोणताही देवाची पूजा तेव्हाच पूर्ण मानली जाते जेव्हा त्याला नैवेद्य दाखवला जातो. गणपती बाप्पाची पूजा करताना त्याला नैवेद्य दाखवणं फार महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पाला मोदक खूप प्रिय आहेत, ते सर्वांनाच माहीत आहे. पाणी या व्यतिरिक्त अशा अनेक गोष्टी आहेत ज्या बाप्पाला खूप आवडतात. मोदकासोबत तुम्ही हे पदार्थही गणपतीला अर्पण करू शकता. त्यामुळे बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मोतीचूर लाडू. गणपतीला मोतीचूर लाडू खूप आवडतात. असं मानतात असं मानलं जातं की मोतीचूर लाडू अर्पण केल्याने गणपती लवकर प्रसन्न होतो आणि बाप्पाला विशेष कुटुंबात सुख समृद्धी नांदते. खीर. गणपती तुम्ही गणपतीला खीरही अर्पण. नमस्कार, श्री Swami Samarth. लाडक्या बाप्पाला दाखवा या पाच पदार्थाचा नैवेद्य, घरावर राहील विशेष कृपा, धनात होईल अपार वाढ. गणपती बाप्पाला गोड पदार्थ खूप आवडतात. बाप्पाला त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण केल्याने धनलाभ तर होतोच, शिवाय घरात सुख समृद्धी देखील नांदते. राज्यभरात आजपासून गणेश उत्सवाला धूमधडाक्यात सुरुवात झाली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. या काळात बाप्पाची पूजा करण्यासोबतच त्याला नैवेद्य देखील दाखवला जातो. कोणताही देवाची पूजा तेव्हाच पूर्ण मानली जाते जेव्हा त्याला नैवेद्य दाखवला जातो. गणपती बाप्पाची पूजा करताना त्याला नैवेद्य दाखवणं फार महत्त्वाचं आहे. गणपती बाप्पाला मोदक खूप प्रिय आहेत, ते सर्वांनाच माहीत आहे. पाणी या व्यतिरिक्त अशा अनेक गोष्टी आहेत ज्या बाप्पाला खूप आवडतात. मोदकासोबत तुम्ही हे पदार्थही गणपतीला अर्पण करू शकता. त्यामुळे बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. मोतीचूर लाडू. गणपतीला मोतीचूर लाडू खूप आवडतात. असं मानतात असं मानलं जातं की मोतीचूर लाडू अर्पण केल्याने गणपती लवकर प्रसन्न होतो आणि बाप्पाला विशेष कुटुंबात सुख समृद्धी नांदते. खीर. गणपती तुम्ही गणपतीला खीरही अर्पण. नमस्कार, श्री Swami Samarth. लाडक्या बाप्पा.